श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत. या चॅनलवर तुम्हाला भंडारी स्पेशल, गोड तिखट, पारंपरिक पदार्थ व इतरही पदार्थ पाहायला मिळतील.
चला तर मग जास्त वेळ न दवडता लगेचच रेसिपीजला सुरुवात करू. आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे तिळगुळाचे लाडू. त्यासाठी लागणारे साहित्य, मी इथे अर्धा किलो पॉलिशचे तीळ घेतलेले आहेत. तुम्ही साधे पण घेऊ शकतात तीळ, साध्या तिळांचे पण खूप छान होतात तिळगुळाचे लाडू. पण आता हळदी कुंकाला वगैरे पॉलिशचे तीळ लागतात ना द्यायला, म्हणून मी इथे पॉलिशचे तीळ घेतलेले आहेत अर्धा किलो. अर्धा किलो मी चिक्कीचा गूळ घेतलेला आहे. 150 ग्रॅम मी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. 150 ग्रॅम मी शेंगदाणे घेतलेले आहेत. 2 टेबलस्पून मी साजूक तूप घेतलेलं आहे. 2 टेबलस्पून मी जायफळ वेलचीची पूड घेतलेली आहे. आता सर्वप्रथम आपण तीळ भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम लो ठेवूनच आपण भाजून घ्यायचे. तीळ चांगले असे फुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत आणि सुकं खोबरं पण भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपण भाजून घ्यायचे, नाही तर मग करपलेला वास येतो त्याला. मग अजिबात घाई नाही करायची, लो फ्लेमवरती भाजून घ्यायचे. शेंगदाणे पण लो फ्लेमवरती भाजून घ्यायचे. आता आपण गॅस चालू करून घेतलेला आहे. आता गॅसची फ्लेम पण लोच आहे. आता आपण हे तीळ भाजून घेऊया. थोडीशी मीडियम टू हायवरती थोडे करायचे गॅसची फ्लेम आणि भाजून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने आपण भाजत आहोत. अजून भाजून झालेले नाही आहेत. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच भाजून घ्यायचे, नाही तर पटकन करपतात, मग करपलेला वास चांगला वाटत नाही लाडूमध्ये. हे बघा, आता आपले तीळ चांगले भाजलेले आहेत तांबूस कलरवरती. असे तांबूस कलरवर भाजायचे, करपवायचे पण नाही, तांबूस कलरवर भाजायचे चांगले मंद आचेवरती. म्हणजे काय त्यातलं सगळं मॉइश्चरायझर सगळं उडलं ना तिळातलं, म्हणजे लाडू असे पाणी सोडत नाही. म्हणजे बरणीमध्ये ठेवले ना भरून, कारण तसं चिकट होत नाही, संपेपर्यंत ते पाणी सोडत नाही, व्यवस्थित चांगले राहतात. म्हणून तीळ चांगले भाजून घ्यायचे तांबूस कलरवरती. आता आपले झालेले आहेत भाजून. आता आपण हे काढून घेऊया आणि आपण सुकं खोबरं भाजून घेऊ. आता आपण सुकं खोबरं भाजून घेऊ.
आता सुकं खोबरं भाजताना तर एकदम गॅसची फ्लेम एकदम बारीकच करून भाजायचं आहे, कारण खोबरं जर करपलं तर त्याचा वास एकदम खराब वाटतो, करपलेला कडू कडू पण वाटतं लाडूमध्ये मग, त्याच्यामुळे तांबूस कलरवरच भाजायचं, पण एकदम गॅसची फ्लेम लोवरतीच खरपूस असं भाजून घ्यायचं. बघा आपलं खोबरं पण मस्त खरपूस असं तांबूस कलरवर भाजले, करपलेलं नाही अजिबात, तांबूस कलरवरती मस्त खरपूस भाजून घ्यायचं. आता आपण हे काढून घेऊ, ज्याच्यात आपण तीळ काढून घेतलं त्याच्यात हे खोबरं काढून घेऊ आणि आता आपण शेंगदाणे भाजून घेऊ. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया. ते पण असे चांगले मस्त खरपूस, करपवायचे पण नाही, असे सालं सुटेपर्यंत असे चांगले भाजून घ्यायचे. हे बघा आपले शेंगदाणे आता अशा प्रकारे आता भाजून झालेले आहेत. हे बघा चांगले भाजलेले, तडतडायला पण लागलेले आहेत आता ते. आता आपण काढून घेऊ, चांगले भाजलेले आहेत, तडतडले बघा, सालं पण निघाले, आता आपले भाजले. आता आपण गॅस बंद करून घेऊ.
हे बघा आता आपले शेंगदाणे भाजून थंड झालेले आहेत. आता आपण याची सालं काढून त्याचे बारीक तुकडे करून घेऊ. तुकडे म्हणजे पिसून मिक्सरला नाही लावायचे, एकदम बारीक बुका नाही करायचा आपल्याला, असं जाडसरच वाटून घ्यायचे. त्यामुळे एकतर तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून घ्या किंवा पेपरामध्ये टाकून लाटण्याने त्याला बारीक करा, का त्याचे तुकडे बरोबर होतात व्यवस्थित.
हे बघा आता अशा प्रकारे आपण भाजून घेतलेले सर्व साहित्य भाजून घेतले. बघा शेंगदाण्याचा असा जाडसर कूट केलेला आहे मी, बारीक नाही केलेला, असा करायचा जाडसर कूट. आता आपण हे सर्व, आता हे सुकं खोबरं पण असं खरपूस भाजले बघा, असं चुरचुरीत बघा, हाताला असं तुटतंय बघा, असं चुरचुरीत भाजून घ्यायचे. शेंगदाणे पण मस्त खरपूस भाजले, म्हणजे कच्चेपणा ठेवायचा नाही आहे अजिबात याच्यात. आता हे सर्व मिक्स करायचे याच्यामध्ये. हां, आणि हे सगळं वेलची पूड पण आपण याच्यात टाकून घ्यायची. वेलची पूड पण चांगल्यापैकी टाकायची, त्याच्यामुळे लाडूला मस्त चांगला स्वाद येतो, म्हणजे कमी नाही टाकायची, चांगली टाकायची, त्यामुळे तिळगुळाचे लाडू पण छान. आता हे सर्व आपण जिन्नस सगळं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतलं का आपण पाक करायला घेऊया. तर हे सर्व मिक्स करून घेऊ. आता आपण गॅस चालू करून घेतलेला आहे आणि एक टोप ठेवलेला आहे. तुमच्याकडे एखादी मोठी कढई असेल तर कढईत करा किंवा टोपामध्ये करा. आता आपण याच्यामध्ये तूप घालून घेऊ. आधी तूप घालायचं आणि आता आपण हा गूळ जो आहे अर्धा किलो घेतलेला चिक्कीचा, तो गूळ घालून घेऊ आपण.
आता मीडियम टू हाय थोडा करायचा, आपण असेल तर इकडे करायचा आणि इथे जवळ राहूनच आपण हे करायचं. असं ठेवून तुम्ही काय करायला जातील तर आपला पाक करपेन, असं करपून नाही द्यायचा. आणि मीडियम टू नंतर मीडियम टू लो करायचा. आता जरा तो गूळ वितळायचा आहे त्यामुळे जरा मी मीडियम टू हाय केलेला आहे. मग नंतर आपण गॅसची फ्लेम स्लो करून घेऊया. आता याचा चांगला पाक करून घेऊया आपण. तूप घातल्यामुळे आपले लाडू ना एकदम ठुसठुशीत होतात, म्हणजे असे कडक नाही लागत दातामध्ये, असं खाल्ल्याबरोबर एकदम ठुसकन एकदम तुटतो दाताखाली, असं कडक चावायला नाही लागत, ठुसकन तुटतो, असं छान लागतो लाडू. बघा आपला गूळ आता वितळलेला आहे. आता तो हळूहळू पाक व्हायला तयार होईल त्याचा. आता पाक कसा चेक करायचा तो मी दाखवते तुम्हाला, अजून तो झालेला नाही आहे. हा बघा आपला पाक असा मस्त फेसाळलेला आहे. आता याला सतत ढवळत राहायचं, अजिबात हात हलवायचा नाही, इथेच म्हणजे राहून सतत ढवळत राहायचं. जरा पण हात आपण थांबलो तर तो आपला गूळ खाली करपे म्हणजे काळा होईल आणि आपले लाडू काळे होतील. त्यामुळे सतत असं हलवत राहायचं. गॅसची फ्लेम लो करायची एकदम. अजून पण तो झालेला नाही आहे, होत आहे. हा बघा आता आपला पाक झालेला आहे. आता चेक कसा करायचा, तर एका डिशमध्ये आपण असं पाणी घ्यायचं वाटीत किंवा डिशमध्ये, आणि थोडासा असा थेंब टाकून बघायचा. हात हलवतच राहायचा. आता याची अशी गोळी होते का बघायची. तर या पाकाची अशी गोळी होते का बघायची. झाली, आता गोळी झालेली आहे. आणि असा आवाज येतो का बघायचा. हा आवाज आला म्हणजे आपला पाक झालेला आहे. आता आपण गॅस बारीकच ठेवू आणि हे सर्व जिन्नस टाकून घेऊया. आणि आता हे पटापट हे झालं की पटापट लाडू करायचे, कारण ते लगेच कडक होतात. पटापट लाडू करायचेत. कोण दुसरे असतील आपल्या मदतीला तर त्यांना बसवायचं आणि पटापट लाडू करायचे. आता पटापट हे ढवळून घ्यायचं.
हे बघा, अशा प्रकारे आता सर्व मिक्स करून घ्यायचं आणि लगेच काढून घेऊन आपण लगेच लाडू करायला घ्यायचे. जर चटका लागत असेल तर थोडासा हाताला पाणी लावायचा, म्हणजे एकदम पचपचीत नाही करत, नुसतं हाताला पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि पटापट हे मिश्रण घेऊन पटापट लाडू वाळायचे, कारण ते गरम गरम असतानाच करायचे असतात. मस्त वास सुटलेला आहे गुळाचा, जायफळ वेलचीचा खूप छान वास सुटला आहे. आता आपण लगेचच लाडू वळून, आता आपण गॅस बंद करून घेऊ. आपलं झालं आहे मिक्स. हे बघा, आपण मिश्रण खाली काढून घेतलेलं आहे. आता आपण पटापट लाडू वाळून घेऊया. हे बघा, मी दाखवते तुम्हाला. मला सवय आहे त्यामुळे मला काय चटक्याचे एवढे हे वाटत नाही. पटापट आधी असेच करून घ्यायचे पाहिजे, तर मग नंतर आकार देत बसायचे. बघा, अशा प्रकारे आपण लाडू करून घेऊ पटापट. असा गोल गोल करून असा राऊंड राऊंड करून घ्यायचा. हे बघा, अशा प्रकारे आता मी सर्व लाडू करून घेते. हा बघा, तर ते थंड झाले का कडक होतील. हे बघा, अशा प्रकारे मी आता लाडू करून घेते.
हे पहा, आता अशा प्रकारे मी लाडू करून घेतलेले आहेत. हे बघा, सगळे लाडू झालेले आहेत बघा, कसे छान मस्त झाले. आता ते थंड झाले ना का मस्त ते म्हणजे खटकन दाताखाली फुटतात लगेच, असे चिवट वगैरे काही होत नाही. तुम्ही नक्की ट्राय करा. आता संक्रांत अगदी तोंडावर आलेली आहे, त्यासाठी हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी, नक्की ट्राय करा.
अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू.